नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपण निर्देशक भूमिती या प्रकरणावरील मध्यबिंदूचे सूत्र पाहणार आहोत. मध्यबिंदूचे सूत्र कसे काढले जाते पहा. समजा हा रेषाखंड आहे, याचे बिंदू x1 y1 असे असतील आणि या टोकाचे x2 आणि y2 असे निर्देशक दिलेले असतील तर आपल्याला मध्यबिंदूचे निर्देशक काढावे लागतात आणि त्यासाठी सूत्राचा वापर करणं गरजेचं आहे. आणि या प्रकारची गणितं परीक्षेला विचारली जातात, त्यामुळं सूत्राला अतिशय महत्त्व आहे. चला तर मग x1 आणि x1 y1, x1 y1 आणि x2 y2 या दोन भिन्न बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाच्या मध्यबिंदूंचे निर्देशक कसे काढावे लागतात बघा. x1 plus x2 छेद 2, y1 plus y2 छेद 2 या प्रकारे असतात. याचा अर्थ हे बिंदू जर इथला बिंदू जर काढायचा असेल आपल्याला तर तो कसा काढला जातो, x1 plus x2 छेद 2, y1 plus y2 छेद 2. आलं ना लक्षात? हेच सूत्र आपल्याला मार्क्स मिळवून देणार आहे. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर आणि मामी क्लासला सबस्क्राईब करा. Thank you बाळांनो.